असे किती लोक आहेत, पैसे तर साहेब बख्खळ पैसे येतात पण हातात टिकतच नाही तो. हा, असे किती जण आहेत म्हणलं तर हात वर करणार नाही कोणीच, आहे की नाही? पण सगळेच आहेत, आहे की नाही? तर सांगायचा हा मुद्दा आहे की हे का होतं? मग ते ज्योतिषाकडे जातं, हात दाखवतं, पत्रिका दाखवतं, बघा साहेब हातात टिकतच नाही. कुठले ज्योतिषी पण जर आले घरी, ते पहिल्यांदा तुमचा हात बघणार, साहेब तुम्ही खूप ग्रेट आहे, लय नशीब मोठं आहे हो तुमचं, पैसा बी खूप येते पण टिकत नाही बघा. तो अरे बेने असे 4-5 वाक्य फिक्स आहेत, ते काय ते तसं होणारच आहे. आणि ते प्रत्येकाला जाणवतच की हा हा, मग तसं तर मगापासून 10-12 वाक्य झाले, हा असंच व्हायलंय, झाले का नाही? त्याला आहा मुमेंट म्हणतात. कसले मुमेंट? आहा. मना सगळेजण मोठ्याने आहा.